जेवायला बामकोळे केले, थुका लावून पोळ्या केल्या, शिंबूड काढून कढी केली, बेकडाच्या वड्या केल्या, लिंबूचा रसा केला, तोंड बांधून जेवायचं. कुत्रा शाळा जात का नाही?
हम्म.
कुत्रा शाळा जात नाही का?
जाते जाते.
ते पोराचं आजीचं लग्न झालं का? त्या पोराचं आजीचं लग्न, आजीचं का लग्न झालं?
सगळ्याचे लग्न झाले तर. आले तर झालं काल.
काल आम्हाला पत्रिका नाही, बित्रिका नाही, काय नाही.
मी काय आता द्यायला लागले तुम्हाला पत्रिका.
हा, तुम्ही उठला का सुटला का तुम्ही असंच लग्न करून लावला. आता काय करा, राहू दे पैसे, एक नाते देऊन टाका. आलं माघारी.
हे घेऊन जा ना तू.
हो, येतोस का? हा, मोठा साहेब होणार आहे. तिथे पप्पाचं लग्न केव्हा झालं?
काल.
पप्पाचं लग्न झालं का?
काल झाले.
झालं म्हणे, झालं म्हणे. येतो लग्नाला, लग्नाला हा येतो येतो येतो.
जेवण काय केलं जेवण?
जेवायला बामकोळे केले, थुका लावून पोळ्या केल्या, शिंबूड काढून कढी केली, बेकडाच्या वड्या केल्या, लिंबूचा रसा केला, तोंड बांधून जेवायचं. हा, तवा घ्यायचा तोंड पुसाला, लगू लोक पळायचं, चिखल बघून लोळायचं, चिखल गोळा डोळ्यात, बसायचं मळ्यात, आली बापला बापाच्या गळ्यात आणि लाडू तोपलं माझ्या गळ्यात. म्हणजे हलकं वजन जमत नाही मला, जड वजन पाहिजे. करा सही करा इथं. लग्न आमच्या सासऱ्याच्या बापाचं. चला खुश करा. तिला काय नका, तिला तिला काय म्हणलं काय ते बघितलं काय? हा, एक गोळी बसली का 6 महिने संडास बंद आहे. संडासच्या गोळ्या आणल्यात.
त्या बारक्याला दे ना बंधू.
नाही बा, आता कोण भ्यायला पाहिजे आता पहिल्यासारखं. आता पहिले एक माणसे भेळा मला भ्यायची ते 10 रुपये 5 रुपये देत असे काय? काय साहेब असे का साहेब आहेत मोठे, कुठं नाही कार एवढी बसायला असं बाहेरचं का नाही सायकल कधी ना कधी आम्ही येतो.
ऐकत झालं 10.
नाही का?
नाही नाही, 50 रुपये द्या.
माझ्याकडे नाही खाता.
सख्या भावाला पोळ्या घालताल, आम्ही धर्माचा भाऊ. खरं साहेब खुश.
मोठे साहेब.
ती मोठे आहे, तुम्ही बडे आहेत, लवकर तुम्हाला त्यांना कुठं आहे?
मला काय नोकरी.
नाही नाही, त्यांना नाही लवकर, तुम्हाला लवकर आहे. लवकर यायला आहे तुम्हाला नाही. 50 किलो 50 रुपये मागितलं.
नाही पण
माय लिखीवाणी उजव्या सांगते.
घे आता, हाय तेवढे. ते आता 30.
धर दादा दी.
बाबा दे. 30 रुपये.
हे नीट.
नीट कर.
कान.
हा, जय हिंद. हा, शाळा जायचं बरं का? हा, शाळा जायचं, चांगलं शिकवायचं गुरुजीला बरं का? हा, गुरुजी पहिली जागा शिरलाय गुरुजी.
दे हात. बालवाडीला.
इकडे बघा तुम्ही.
शाळेत जायचं, हा, चांगलं शिकवायचं गुरुजीला बरं का? हा, धन्यवाद. जय हिंद.
ए, हे राहिलं ना बारकं आमचं.
ते राहू.
या पाटील.